हाय, नमस्कार मित्रांनो. आज आमच्या घरी बघा आता आज आहे ना मसाला करायचा आहे. मुंबईला काही मसाला करता येत नाही, कारण की ते जर मसाला ते भाजला की सगळ्यांना ठसका उठतो. त्यामुळे आम्ही आलो की इकडे गावालाच मसाला तयार करतो वर्षातून एकदा. ओके, माझ्या बायकोला पण कामाला लावले मी. आता हे बघा, 80 वर्षाची बघा म्हातारी बघा आजी अजून चुलीवर बसते बघा. बघा अशी एकदम मस्त की लाल लाल गावरान बघा मिरची आहे बघा. हे सगळा मसाला तयार केला आहे, खोबरं बिबरं हळकुंड वगैरे सगळे गरम मसाले वगैरे.
आणले तोपर्यंत मिरच्या.
कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल मसाल्याची तर खास या आजीला द्यायची. आजी किती रुपये घेता आजी मसाले करायला?
500 घेते.
500 रुपये का? कसं किलो मागं?
हा, 2 किलोचं.
3 किलोचे?
2 किलो होत्या.
2 किलोचे काय?
हा.
कोणाला जर असा गावरान मस्त की मसाला वगैरे करायचा असेल तर आजीला कॉन्टॅक्ट करायचा, तर मला कॉन्टॅक्ट करायचं. बघा 80 वय आहे तरी पण बघा आजी बघा कशी जबरदस्त काम करते बघा. एखाद्या असल्या तरुण बायकांना लाजवल असे. इकडे बघ बघा, ते अजून सरपणच काढते बघा.
बस बस बस.
ते छोटे छोटे सरपण पण करता येत नाही. <laughs>
जावा तिकडे बस.
वेको वाका वेको चिकन.
चिकन खायचंय ना?
हा आज मित्रांनो चिकन बनणारे मस्त. गेल्या वेळच्या व्हिडिओला भरपूर तुम्ही प्रतिसाद दिला, यावेळी पण मस्त की चिकन करायचंय. अरे आजी, आजी आजारी आहे. हा अरे त्याला ढगात वाटत. हा ए कांदा कोण कापलाय?
ए अरे बारीक कांदा पाहिजे.
हा कोण आहे? कोण सुगरण आहे? ही सुगरण आहे का? ओके, ही सुगरण बघायला कांदा पण कापता येत नाही. हा असा कांदा कापल्याबद्दल ए जरा बारीक कांदा कापायचा राणी, असं काय करते? हा तुम्हाला सगळं शिकवले, तुम्हाला सगळं ट्रेनिंग दिले मी. हा व्यवस्थित काम करत राहा, लक्षात ठेवा, पगार भेटणार नाही.
अगं आपलं चिकनला भाजी शिजवा टाकल ते तर करायचंय चिकन साठी.
हा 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 चिकन करायचे त्यासाठी. हा हा हा
मी तुला बोललो ना चिकन शिजवा टाकल ते दोन कांदे काप.
हा बरोबर. चल चल काम कर, चल. ओके ओके चल. हा कळलं कळलं तिला. चल चल काम कर, चल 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 चुलीजवळ जा पटापट, चल काम कर, मसाला कर. हे बघ आजीला मानावं लागेल यार, खरंच बोलतो यार. तुमच्यासारख्या 10 पोरींना आहे ना आजी एकटी काफी आहे, माहिती आहे का?
जा तिकडे जा.
हा काय
तुला बोललं तुला ए
त्याला म्हणलं ठसका येतो.
ए स्वस्तिक ठसका लागेल. असे मस्त लोंगी मिरची आहे. तुम्हाला अशी लहान मिरची वाटते पण गावरान आहे का, गावची आहे, हायब्रिड वगैरे काय नाही.
आपण मसाला झाला दाखव. मसाला झाला.
चला ही आता तुम्हाला मसाला परत प्रोसेस चालू आहे आता सगळी भाजायची भिजायची सगळी. मित्रांनो कालपासून 2-3 दिवस झाले मिरचीचं सगळं सामान आणून ठेवले, पण काल 2 दिवस कंटिन्यू पाऊस होता इकडे, त्यामुळे ऊन नव्हतं. तर अजून आले थोडंसं केले ते आता. बघा ही मिरची बघा मस्त पैकी.
या ना.
चला मग आपण प्रोसेस करूया पुढची.
कोण आहे? हा, राम राम.
बघा, राम राम. काय बोलताय, बरे आहेत का?
बरं बरं बरं.
चला आपण बाकीच्या नंतर बोलूया मित्रांनो. पाहुणे येऊ नये म्हणून असा ठसका, पाहुणे येऊ <coughs> हा आमचा प्लॅन असतो. पाहुणे आले की असा आम्ही ठसका करतो, जेणेकरून पाहुणे थांबत नाहीत घरात.
नाही, खोडी नाही ती.
हा हा, काय खोडीले आजी, खोडीले काय?
खोडी मारतोय.
पाहिजे का केला तुझ्या?
या बसा, करत नाही ना काय?
नाही, गेले चालू बेगोनला रे वांगीच कोणाला तुझ्या काय ओळखीत राहायचं नाही. बाबू कोणतं पोरं पाठवते रे, चावी दे तेवढी.
आता किती वाजता पॅसेंजर बेगोनची?
1:45ला काय.
1:45 नाही का? अच्छा, चला.
1:45 वाजत आले असते.
ओके ओके, हां वाजत आले.
जाऊ का मग?
हां हां,
हो, इथं बाहेर लावली गाडी.
चला
हा हा, चालतंय.
आता आपण बाकीचं थोड्या वेळाने बघूया आपण आता.